जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला बँकेत जॉब पाहिजे, त्यातल्या त्यात तुम्ही महाराष्ट्रात राहताय, महाराष्ट्रामधून कुठूनही आहात, जसं की तुम्ही नाशिकमधून आहात, पुण्यामधून आहात, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, सांगली, कुठूनही तुम्ही आहात, तुम्हाला बँकेत जॉब पाहिजे आहे तर कोटक बँकेतर्फे जबरदस्त जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. लेटेस्ट जॉब आहे, म्हणजे आजच वॅकन्सी आलेली आहे, 1000+ वॅकन्सी असणार आहे. खासियत याची अशी आहे, तुम्ही 12वी पास आहात, ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय तरी तुम्ही अप्लाय करू शकताय. फ्रेशर्स आहात, एक्सपिरियन्स आहात तरी अप्लाय करू शकताय. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, एक्झाम पण नाही आहे, पण डिपेंड करतो तुम्ही कुठल्या पोस्टला अप्लाय करताय त्यानुसार मे बी तुमची ऑनलाईन एक्झाम होऊ शकते किंवा डायरेक्ट फक्त तुमचा इथे इंटरव्ह्यू असणार आहे. त्यामुळे संपूर्ण प्रोसेस सांगतोय, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथला जॉब कसं शोधायचा, त्यानंतर अप्लाय कसं करायचं, त्यासाठी वयाची अट काय आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे वयाची अटपेक्षा तुमचं जर नुसतं 12वी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे आणि तुम्हाला आवड आहे तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. यस, हे फुल टाईम जॉब अपॉर्च्युनिटी आहे. आता स्क्रीनवर जाऊन यांच्या ऑफिशियल करिअर पेजवर जाऊन संपूर्ण माहिती सांगतो, कारण की अनेक जणांच्या सध्या कमेंट्स येतात की बँकिंग वॅकन्सी रिलेटेड जास्तीत जास्त व्हिडिओ आणा, तर फायनली तुमच्या कमेंट्सला मान देऊन हा व्हिडिओ आणतोय. त्यामुळे नक्की लाईक करा, शेअर करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर कोटक बँकेचं ऑफिशियल करिअर पेज दिसून जाईल, तुम्ही ते वाचू शकताय kotak.bank.career यांच्या करिअर पेजवर आलो आहे. बघा, जेवढे पण व्हिडिओज आपण आणतोय ते इन्फॉर्मेशन आणि एज्युकेशनल पर्पज आणतोय, जेणेकरून भरपूर सारे विद्यार्थी आहे किंवा काही पासआउट स्टुडंट आहे ज्यांना जॉब शोधताय पण त्यांना प्रॉपर माहिती मिळत नाही आहे, मग त्यांच्यासाठी आपण ही माहिती आणतोय. तर तुम्ही ते बघू शकता, यांचं हे करिअर पेज आहे. जस्ट तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर संपूर्ण माहिती इथे बघा दिली आहे, एक्सप्लोर अपॉर्च्युनिटीज, यावर आपण क्लिक करू शकतोय किंवा भरपूर सारे बघा तुम्हाला टेक जॉब पाहिजे आहे किंवा कशा रिलेटेड जॉब पाहिजे ते पण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर फाइंड अ जॉब यावर क्लिक करतो मी, बघा तुम्हाला भरपूर सारे दिसेल. बघा, कोटक बँकेचा नेक्स्ट जेन प्रोग्राम आहे, त्याच्यानंतर बघा हा एक प्रोग्राम आहे, याबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, तो पण व्हिडिओ मी बनवेल. आता सगळे अप्लाय करू शकताय अशाबद्दल माहिती सांगतोय, तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये मिळून जाईल. पण त्याआधी समजून घ्या कशा प्रकारे अप्लाय करायचं आणि वॅकन्सी कशी शोधायच्या, कारण की ऑल ओव्हर इंडिया दिसणार आहे. मग तुम्हाला तुमच्या शहरात किंवा महाराष्ट्रात पाहिजे तर ते कसं करायचं, तर फाइंड जॉबवर मी क्लिक केलंय. त्यानंतर इथे बघा अशा प्रकारचं पेज आलंय. मग इथे तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर पण असेल, डायरेक्ट लिंक मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर, टेलिग्राम चॅनलवर टाकलीच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये टाकली आहे. पण जरी तुमच्यासमोर असं पेज आलंच तर इथे बघा दिसतंय नियर लोकेशन, तर इथे तुम्हाला काय टाकून घ्यायचंय, महाराष्ट्र टाकून घ्यायचंय. तर बघा इथे मी महाराष्ट्र टाकलंय.
त्यानंतर इथून डायरेक्ट तुम्ही तुमचा रेझ्युमे जो आहे, प्रोफेशनल रेझ्युमे इथे अपलोड करू शकताय. यांचे जे HR आहे त्यांना जर तो प्रॉपर वाटला तर तुमचं सिलेक्शन होईल. पण तुम्ही ते बघा भरपूर साऱ्या पोस्ट आणि लोकेशननुसार अप्लाय करू शकताय. जसं की बघा elite relationship manager Mumbai, Miraj, Nagpur, Thane, Mumbai. आणि तारीख कधी आहे बघा, हे अपडेट कधी आले, असं नाही की 10-15 दिवसापूर्वी आलेलं आहे. 12/12/2025, 12/12/2025, 12/12/2025, 12/12/2025, म्हणजे लेटेस्ट अपडेट आलं आहे. आजच सकाळी 9 वाजता हे अपडेट आलं आहे. मी शोधत असतो, रिसर्च करत असतो आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन एज्युकेशनल व्हिडिओज तुमच्यासाठी बनवतो, जेणेकरून या वॅकन्सीज तुम्हाला समजू शकतील. तर बघा टीम मेंबरची वॅकन्सी आहे, आजच अपडेट आलेलं आहे, पोस्टिंग आजच झाली आहे आणि अजूनपर्यंत be the first to apply, अजूनपर्यंत कोणी अप्लाय केलं नाही, कारण की यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनणार नाही. आपली टीम सगळं रिसर्च करते आणि त्यानंतर तुमच्यासाठी हे वॅकन्सीज आपण सांगत असतो. जसं की तुम्ही ते बघू शकताय सोयगावमध्ये आहे, मुंबईमध्ये. आता बघा मुंबई पुणे मोठे शहर आहे, त्यामुळे तिथे जास्तच वॅकन्सी दिसणार आहे. जसं की बघा पुण्यामध्ये आहे, बघा नाशिकमध्ये आहे, ऑथोराइज ब्रांच बँकिंग ही एक पोस्ट असणार आहे नाशिकमध्ये. पुन्हा खाली स्क्रोल करा, ठाण्यामध्ये आहे, कोल्हापूरमध्ये राहत आहे तर कोल्हापूरमध्ये आहे. पुन्हा खाली स्क्रोल करा, ठाणेमध्ये आहे. नांदेडमध्ये कोणी राहत असेल तर त्यांना नक्की शेअर करा, नांदेडमध्ये आहे. पुन्हा तुम्ही खाली स्क्रोल करा, मुंबई, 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 नाशिक, पुन्हा नाशिक आलेले आहे. ओके, पुणे आलेले आहे. पुन्हा खाली स्क्रोल करा, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी परत आहे, अजून खाली स्क्रोल करा, ठाण्यामध्ये आहे. आणि भरपूर साऱ्या वॅकन्सी दिसतील आणि तुम्ही ते बघा अजून अनेक ठिकाणी अप्लायसुद्धा झालेलं नाही आहे, त्यामुळे अनेकांना याबद्दल माहितीच कळत नाही आणि मराठीतनंही माहिती तुमच्यापर्यंत आणतोय, त्यामुळे बोललो लाईक करा आणि शेअर करा. ओके, आता कशा प्रकारे इथे अप्लाय करायचं आणि चेक करायचं मी तुम्हाला सांगतो. जसं की आता समजा वरती तुमच्यापैकी कोणी समजा मुंबईमध्ये राहते तर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा हे पेज आपल्यासमोर ओपन झाले. बघा कोटक बँक आहे, त्याच्यानंतर इथे बघा ही पोस्टचं नाव आलेलं आहे, मुंबई महाराष्ट्र लोकेशन असताना एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला बघायचं असेल तर इथे बघा एक्झॅक्ट लोकेशनसुद्धा यांनी सांगितलेलं आहे. फुल टाईम असणार आहे, बॅचलर डिग्री म्हणजे ग्रॅज्युएट तुम्ही आज सायन्स, कॉमर्स, आर्ट्स किंवा कुठलाही बॅचलर डिग्री तुमच्याकडे आहे, तुम्ही अप्लाय करू शकताय. डे शिफ्ट असणार आहे, त्याच्यानंतर जॉब कॅटेगरी कोटक बँकेचं आहे आणि जॉब आयडेंटिफिकेशन हा नंबर आहे. इथून आपण अप्लाय करू शकतोय. आता अप्लाय करण्याआधी नेमकं काम काय असणार आहे, we are seeking high performing and customer focus elite relationship manager. तुम्ही जर कधी बँकेत गेला असेल, SBI म्हणा, कुठल्याही बँकेत, तर तिथे एक रिलेशनशिप मॅनेजर असतो, तर तेच काम तुमचं असणार आहे. म्हणजे जे पण क्लायंट्स आहे, जे पण किंवा नवीन नवीन क्लायंट्स येत आहे, तर जे पण बँकेच्या गोष्टी आहे, प्रॉडक्ट्स आहे, त्यांना त्यांची माहिती द्यायची, हे करायचं, अशा प्रकारे तुमचं हे जॉब डिस्क्रिप्शन असणार आहे. ओके, मग तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहे ते डेव्हलप अँड एक्सपांड रिलेशनशिप, म्हणजे जे पण बँकेचे क्लायंट आहे, काय काय बिझनेस असतात, त्यांचे क्लायंट्स असतात, मग त्या रिलेटेड जे क्लायंट आहे त्यांना प्रॉपर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं, चांगले रिलेशनशिप मेंटेन करणं, अशा प्रकारे तुमचं इथे काम असणार आहे. इथे बघा अप्लाय नाव दिलं आहे, इथून आपण अप्लाय करू शकतोय. आता दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे, जसं की समजा नागपूरमध्ये पाहिजे आहे किंवा अजून खाली स्क्रोल करू आपण, इथे बघा वेगवेगळे, समजा नाशिकमध्ये पाहिजे तर मी इथे नाशिकवर क्लिक करतो.
बघा, नाशिकवर क्लिक केल्यानंतर पोस्टचं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन काय असणार आहे ते आलेलं आहे, कशा प्रकारे काम करायचं. म्हणजे हे तुम्ही एकदा जॉब डिस्क्रिप्शन आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी वाचून घ्या, मग तुम्ही स्वतःला विचारा ही रिस्पॉन्सिबिलिटी मी करू शकतोय का, मला हे जमतंय का, तरच मग तुम्ही अप्लाय करा. नाही तर तुम्ही तिथे फिट बसत नसाल आणि तुम्ही अप्लाय कराल तर मग ते ऑलरेडी ते HRला कंटाळा येतो, एवढे सगळे रेझ्युमे येत असतात ते बघण्यामध्ये. त्यामुळे जिथे तुम्ही एलिजिबल आहे, जिथे तुमचे स्किल्स मॅच होत आहे, नॉलेज मॅच होत आहे, तिथेच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. इथे पण bachelor degree, full time job आहे. इथे बघा नाशिकमधला कुठला ॲड्रेस आहे तो इथे दिलेला आहे, इथून आपण अप्लाय करू शकतोय. तर अशा प्रकारे आहे. प्लस मी अजून मागे जातो, समजा अजून तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी कुठे कोणाला कोल्हापूरला अप्लाय करायचं तर यावर क्लिक करायचं आहे, पुन्हा बघून घ्यायचं आहे जॉब डिस्क्रिप्शन काय आहे, रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे आणि अप्लाय कसं करायचं. तर समजलं तुम्हाला. मग तुम्ही इथे फक्त काय करायचं आहे, फिल्टरमध्ये महाराष्ट्र टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या जवळपासचं लोकेशन, महाराष्ट्राऐवजी तुम्ही ज्या शहरात राहताय, समजा पुण्यात राहताय, मुंबईत राहताय, ते जरी टाकलं तरी फक्त पुण्याचेच दाखवतील, मुंबईचेच दाखवतील. पण असे भरपूर सारे छोट्या सिटीज आहे तिथले डायरेक्ट दाखवणार नाही, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र सर्च करा, मग तुम्हाला ते दिसतील. इथे बघा भरपूर सारे पेजेस आहे, असं नाही की एकच पेज आहे, भरपूर सारे पेजेस आहे. इथे बघा वेगवेगळे शहर आहे, ठाणे, मुंबई, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये अजून कुठे आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, कल्याणमध्ये. अजून खाली स्क्रोल करा, तुम्ही जेवढं स्क्रोल कराल तेवढं तुम्हाला इथे दिसत जाईल. हे बघा मी जेवढं स्क्रोल करतोय तेवढ्या वॅकन्सी मला दिसत जात आहे. हे बघा श्रीरामपूरला आहे, पुन्हा ठाण्यामध्ये, अजून खाली स्क्रोल करा, मिराजमध्ये, पुन्हा खाली स्क्रोल करा, मुंबई पुण्यामध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी असणार आहे. ओके, म्हणजे जे पण तुम्हाला जवळ पडतं तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. आता अप्लाय कसं करायचं ते पण दाखवतो. समजा आता ही लेटेस्ट पोस्ट आहे, जसं की आता माझ्याकडे नॉलेज आहे, समजा मी मिराजमध्ये राहतोय तर मला इथे अप्लाय करायचं आहे, तर मी यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केलं, इथं जरी क्लिक केलं तर ती वॅकन्सी सगळी आपल्यासमोर येते. मग हे जे काम करायचं ते मला जमेल का, तर जमू शकतंय. हे मला जमेल का, तर मी इथे मॅच होतोय, तर मी इथे अप्लाय नाव म्हणेल. ओके, अप्लाय नाव केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून यावर टिक करून नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर ईमेल व्हेरीफाय करून घ्यायचं आहे OTP टाकून. त्यानंतर तुम्हाला इथे प्रोफेशनल रेझ्युमे किंवा तुमचं लिंक्डइनवर प्रोफेशनल अकाउंट असेल तर त्याद्वारे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. लिंक्डइनवर नसेल अकाउंट तर प्लीज बनवून घ्या, जॉब पाहिजे तर ते मस्ट आहे. त्याचे कशा प्रकारे बनवायचं अकाउंट लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा iconik marathi लिंक्डइन हे जरी सर्च केलं तर तुम्हाला तो व्हिडिओ दिसून जाईल. त्यानंतर टायटल, तुम्ही काय आहात, मिस्टर आहात, मिसेस आहात, जे पण असेल ते टाकून घ्यायचे. First name, middle name, last name, त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, इंडिया, त्यानंतर ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, जेंडर काय आहे, त्याच्यानंतर ब्लड ग्रुप काय तुमचा, त्याच्यानंतर तुमची बर्थ डेट टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे काही क्वेश्चन विचारलेले आहे की तुम्ही इथे का अप्लाय करणार का, अशा प्रकारचं आहे. त्यानंतर तुम्ही फ्रेशर्स आहात, एक्सपिरियन्स आहात, जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक्सपिरियन्स असेल तर ॲड करू शकताय. एज्युकेशन काय झालं मग ॲड करा, डिग्री, मग BA झालं आहे, मग कुठून झालं आहे, काय झालं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं अजून ॲड करायचं आहे मग टाकू शकता, तुमचं जे पण असेल ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये स्किल्स, मग तुमच्याकडे कुठले स्किल्स आहे, तर बघा, पर्सनल सर्व्हिसेसचं आहे, त्याच्यानंतर अकाउंटिंगचं येतं, म्हणजे जे पण तुमच्याकडे असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, ह्यापैकी जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲड स्किल अजून करू शकता. लँग्वेजेस कुठल्या येतात, मग मराठी, हिंदी, इंग्लिश, मग फ्लुएंट येते, फेअर येते, ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पुन्हा तुमचा इथे जे डॉक्युमेंट आहे, मग डॉक्युमेंट काय असू शकतं आहे, समजा तुमचं काही एक्सपिरियन्स आहे, तुम्ही टाकलं की माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे, मग ते एक्सपिरियन्स लेटर तुम्ही टाकू शकताय. अशा प्रकारे हे सगळं टाकून घ्यायचं आहे. पॅन कार्ड टाकायचं. बघा, अनेकांना प्रश्न पडेल हे टाकणं योग्य आहे की नाही, तर हे बघा, ही जेन्युइन वेबसाईट आहे, ही कोटक बँकेची वेबसाईट आहे, ही एज्युकेशनल पर्पज वेबसाईट आहे आणि अप्लाय करायचं तेव्हा हे डॉक्युमेंट विचारले जातात, त्यामुळे तुम्ही यावर ॲग्री करून सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते मराठीतून, त्यामुळे नक्की व्हिडिओ लाईक करा. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी मित्रांमध्ये अशा ठिकाणी राहतोय ज्याला बँकेत जॉब पाहिजे आहे तर त्यांच्यासोबत शेअर करू शकताय. जय हिंद, जय महाराष्ट्र.